जयसिंगपूरमध्ये अ वर्ग ब वर्ग सभासदांना भेटण्याच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही आलो आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गोपाल खामकर, त्याचप्रमाणे त्यांच्या शेजारी असणारे डॉक्टर मोटके साहेब, आमच्या फॅक्टरीचे माजी सहकारी कदम साहेब, त्याचप्रमाणे निकम साहेब, त्या बाजूला असणारे मिलिंद शिंदे, संभाजी मोरे, त्याचनंतर सिरके सिकरे डॉक्टर आणि नंदू बलतवार, स्टेजवर उपस्थित असणारे आदरणीय कोथरीकर पाटील वहिनी, शेख मॅडम, सर्वच स्टेजवर उपस्थित असणारे सर्वच प्रतिष्ठित सर्व सभासद बंधूंनो, खरं म्हणजे दत्त सहकारी साखर कारखान्याची इलेक्शन ही फार शॉर्ट पिरियडमध्ये आहे. सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे, सतरा अठरा एकोणीसला छाननी मागे घ्यायची मुदत आहे, वीस तारखेला चिन्ह मिळणार आहे आणि चोवीस तारखेला निवडणूक आहे. या शॉर्ट पिरियडमध्ये आम्हाला सगळीकडे जाता येणार नाही, कारण एकशे अठरा गावं कार्यक्षेत्र आमच्या कारखान्याचे असल्यामुळं आम्ही तिथंपर्यंत जाणं मुश्किल आहे. म्हणून आधीच आम्ही भेटायला सुरुवात केली आहे. प्रथम मी खरं म्हणजे आदरणीय दत्ताजीराव कदम साहेब असतील, माझे वडील आदरणीय सारे पाटील साहेब असतील, दिनकररावजी यादव असतील, दत्तवाडकर सरकार असतील, ह्या चौघांनी मिळून ही कारखानदारी उभी केली आणि ते अत्यंत पण चांगल्या पद्धतीनं चालवण्याचे त्यांनी धडे घालून दिले आणि त्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी सगळे मिळून आम्ही काम करतोय. खरं मगाशी शेख मॅडमने एक प्रश्न उपस्थित केला की ऊस लवकरात लवकर नेण्याच्या दिशेने प्रयत्न करावा, जाळण्याचा प्रयत्न होऊ नये. आम्हालाही मान्य आहे, आम्ही जाळण्याचा कधी प्रयत्न करत नाही, पण काही अशा अडचणी ठिकाणी असतात की काही ऊसामध्ये वेगवेगळे तण वाढलेले असतात, काही लांबडे असतात, अमुक असतात, तिथं जायला फडकरी भितात, म्हणून काही वेळा ते पेटवून न्यावं लागतं. जाणून बुजून कुठल्याही पद्धतीनं कारखाना पेटवून नेण्याच्या दिशेनं प्रयत्न करत नाही. अत्यंत कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही अशा दृष्टीनं काम करण्याची दृष्टी आम्ही फॅक्टरीमध्ये ठेवलेली आहे आणि त्याच पद्धतीनं करत असतो. एखादं चुकून कुठं झालं असेल तर मॅडम आम्हाला निदर्शनाला आणून द्या, कुठल्या एखाद्या फडकरीनं केलं असेल तर आम्हाला निदर्शनाला आणून द्या, आम्ही नक्कीच जरूर याचा विचार करतो. आता ब वर्ग सभासदांच्या बद्दल जे मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसाला मिळण्यासाठी अडचणी येतात असं मगाशी बोललं गेलं, तर ज्या वेळेला शुगर फॅक्टरी निर्माण करायला गेले त्यावेळेला भाग भांडवल निर्माण करण्यासाठी अवर्ग उत्पादक सभासदांच्याकडनं भाग भांडवल मिळेना म्हणून काही मोठ्या मोठ्या व्यापारी असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, अशा लोकांना देखील ब वर्ग सभासद करून त्यांच्याकडनं भाग भांडवल घेऊन ते कारखानदारी उभं करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला. पण काही काळानंतर काही लोकांनी तक्रार केली की ब वर्गांना मतदानाचा अधिकार नाही, अमुक नाही, कोर्टात गेलं, हायकोर्टात गेलं. मग त्यावेळेला निकाल असा झाला की आता ब वर्ग जे आहेत त्यांना मतदानाचा अधिकार राहील, पण ज्यानंतर ते मयत होतील त्या मयत झाल्यानंतर त्या वारसांना सभासद करून घेऊ नये असा नियम झाल्यामुळं आम्ही आता सभासद करून घेत नाही. कुठल्याही प्रकारचा गैरसमज करण्याचा प्रयत्न नाही. मी अजून एक खुलासा करतो की एक्सपान्शन का केलं असं काही लोक प्रश्न करतात आणि त्यातनं अडचण अमुक तमुक. एक दोन चार मिनिटात मी तुम्हाला सांगून टाकतोय की पंधरा साली मी ज्या वेळेला चेअरमन झालो त्यावेळेला आम्ही कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना आव्हान केलं, सभासद बंधूंना, की तुम्ही शंभर टन उत्पादन काढण्याच्या दिशेनं तुम्ही लोकांनी आमच्या कारखान्याकडे नावं नोंदवा. अशा पद्धतीनं <clears throat> एक चारशे ते सव्वा चारशे लोकांनी नावं कारखान्याकडे नोंदवली आणि त्यानंतर आम्ही त्यांना सर्वांगानं मार्गदर्शन द्यायला चालू केलं की मशागत कशी करावी, बियाणं कुठलं वापरावे, रोपवाटिका कशी करायची, खतं कशी दिली पाहिजे, या सर्वांगाचा अभ्यास करून आम्ही त्यांना सांगितलं, मार्गदर्शन केलं. आणि आमच्या नंतर ऊस तुटून आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की याही एकाही कुठल्या शेतकऱ्याचं शंभर टनापर्यंत उत्पन्न गेलं नाही. मग हे का गेलं नाही हे शोधण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या अत्यंत तज्ज्ञ शेती अधिकारी असतील किंवा शेती मदतनीस असतील किंवा विद्यापीठमधले प्राध्यापक असतील, अशा सगळ्या लोकांना एकत्र बोलवून आम्ही एवढं एवढं सगळं केलंय. त्या काळामध्ये एक असं एक विधिलिखित असं होतं की एवढं एवढं खत टाकलं की एवढं टन निघतं, एवढ्या टनाला एवढं खत टाकलं पाहिजे, अशा पद्धतीनं सांगितलं जात होतं. आणि त्या अनुषंगानं शंभर टन काढण्यासाठी जे खतं लागेल, जे काही तंत्रज्ञान लागेल ते देण्याचा प्रयत्न केला, पण निघालं नाही. हे ज्यावेळेला लक्षात आल्यानंतर सगळ्या शास्त्रज्ञांना आम्ही बोलवलं आणि तीन चार तास चर्चा झाली आणि सगळ्या अंगानं अभ्यास केल्यानंतर कुणाच्याही काही लक्षात येईना, पण एक शास्त्रज्ञ मला म्हटले की तुमच्या इथं माती परीक्षण केंद्र आहे आणि ह्या माती परीक्षण केंद्रामध्ये माती तपासलेल्या नमुन्याचा रिपोर्ट आम्हाला दाखवा. आणि त्यावेळेला रिपोर्ट दाखवल्यानंतर असं लक्षात आलं की आमच्या जमिनी निकामी होत निघाल्यात. खरं म्हणजे एक टक्का सेंद्रिय कर्ब त्या जमिनीमध्ये असणं आवश्यक आहे, तर त्या जमिनीमध्ये पॉईंट ती वीस पॉईंट तेवीस अशा पद्धतीचा सेंद्रिय कर्ब निघाल्यामुळं तिथं उत्पादन निघालं नाही. मग आम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी अत्यंत कसोशीनं प्रयत्न करायला सुरू केलं आणि आम्ही सर्वे करायला गेलो की काय काय करायला पाहिजे काय नाही. आणि त्यावेळेला आमच्या लक्षात आलं सर्वे करत असताना की आमच्या तालुक्यामध्ये पंचवीस ते सव्वीस हजार एकर जमीन पाणथळ झालेली आहे, क्षार फुटलेली आहे आणि ही जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत आमच्या तालुक्यातलं ऊसाचं उत्पादन वाढत नाही. आणि उत्पादन वाढवण्यासाठी जो जमिनीतला सेंद्रिय कर्ब पाहिजे तो मिळत नाही. म्हटल्यानंतर आम्ही क्षारपड मुक्त करण्यासाठी प्रयत्न करायला सुरू केला आणि त्यानंतर पाणथळ जमीन देखील मुक्त करायचा प्रयत्न केला आणि दहा हजार एकरवरती काम केल्यानंतर त्यातले साडेतीन हजार एकर ऊस त्या ठिकाणी लागला गेला. मग हे ऊस आमच्या रेग्युलर असणाऱ्या जमिनीपेक्षा पडलेल्या जमिनीतनं येणारा ऊस आहे. हा ऊस कुठल्याही दुसऱ्या कारखान्याला जाऊ नये, आमच्याच कारखान्याला आला पाहिजे आणि वेळेत गाळप झालं पाहिजे. म्हणून आम्ही विस्तारीकरणाचा प्रयोग हातात घेतला. खरं म्हणजे नऊ हजार टनाचा क्रशिंगची कपॅसिटी होती, आम्ही बारा हजार टन करायची कपॅसिटीचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे वाटचाल करायला सुरुवात केली. आणि हे करत असताना आम्ही गव्हर्नमेंटकडनं परमिशन घेतलं आणि बी एस आयच्या तज्ज्ञ लोकांना बोलून घेतलं आणि कुठल्या पद्धतीनं मशिनरी घेतली पाहिजे, काय करायला पाहिजे, कशा पद्धतीनं जायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा चर्चा केल्यानंतर बोर्ड मीटिंगमध्ये आम्ही बसून तंत्र शास्त्रज्ञांना तिथं बोलवून वेगवेगळ्या कंपन्यांना समोर बसवून निगोशिएशन करून दर ठरवून आम्ही त्यांना काम करायच्या दृष्टीनं दिलं. आणि त्यानंतर आम्ही आठ महिन्या एक्सपान्शनचं काम पुरं केलं. खरं म्हणजे थोडंसं एक पंधरा तीन आठवडे आमचं लेट झालं आणि लेट झाल्यामुळं बाकीच्या लोकांच्या मध्ये असं उठवलं गेलं की आता हे एक्सपान्शन लवकर होणार नाही, इथं तोडणी होणार नाही, म्हणून आमच्याकडे असणाऱ्या टोळ्या या बाहेर निघून गेल्या आणि नंतर त्या टोळ्या आणून करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केला आणि आम्ही साडे लाख अकरा साडे अकरा लाखापर्यंतच आम्ही क्रशिंग करू शकलो. मागच्या वर्षी आम्ही पंधरा लाख टनाचं क्रशिंग करायचा उद्देश ठेवला होता, पण काही अडचणीमुळं आमची फॅक्टरी चालू व्हायला लेट झालं आणि त्या कारणाच्या वेळा देखील सगळ्या टोळ्या बाहेर गेल्या, तोडपेवाले बाहेर गेले आणि त्यांना परत आणून आम्हाला जुळणी करायला वेळ गेला आणि त्या काळामध्ये आम्ही बारा लाख ऐंशी हजार टन क्रशिंग केलं आणि त्यामुळं फॅक्टरीचं नुकसान पण झालं, अडचणी पण झाल्या. पण नंतर यावर्षी आम्ही पंधरा ते सोळा लाख टन क्रशिंग करायचा हेतू ठेवला आहे, उद्देश ठेवला आहे आणि त्या पद्धतीनं आमचे सगळ्या अंगानं प्रयत्न प्रयोग सुरू आहे. आता एक दुसरा प्रश्न आहे की दहा हजारचा शेअर्स पंधरा हजार का केला, इथं कोणी विचारले नाही, पण बाहेर मला सगळे विचारतात आणि काही लोकांच्या डोक्यात हा विषय पण असणार आहे. पण एक लक्षात ठेवा, पंधरा हजार रुपये तुम्ही बँकेत जर ठेवला आणि आताच्या व्याज रेट प्रमाणे आठ टक्के व्याज रेट प्रमाणे तुम्हाला बाराशे रुपये मिळतात. पण आमच्या दत्त कारखान्यामध्ये एक शेअरच्या मागं शंभर किलो साखर दिली जाते आणि आजचा रेट चाळीस रुपये आहे, म्हणजे चार हजार रुपयेमध्ये तुम्हाला शंभर किलो साखर मिळते. पण शंभर किलो साखर घ्यायसाठी फक्त एक हजार रुपये तुम्ही खर्च करताय, इथं तुम्हाला तीन हजार रुपये मिळतात, म्हणजे वीस ते बावीस टक्के आम्ही डिव्हिडंड तुम्हाला दिल्यासारखं आहे. हे तुम्ही सगळेजण लक्षात घ्या. आणि दुसरी एक गोष्ट, आम्ही का शेअर भांडवल वाढवलं? आता आम्ही क्रशिंग करत असताना साखरेचं उत्पादन वाढणार आहे आणि वाढल्यानंतर काही ही साखर लगेच मार्केटमध्ये विकली जात नाही, ही साखर सगळी स-, बँकेच्या ताब्यात द्यायला लागतं आणि बँकेकडनं कर्ज घेऊन शेतकऱ्यांचं चौदाव्या दिवशी पंधराव्या दिवशी आम्ही ठरलेल्याप्रमाणे एफ आर पी द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि आतापर्यंत अत्यंत चांगुलपणानं केलेला आहे. आणि मग बँकेत आता एवढी मोठ्या प्रमाणात साखर ठेवल्यानंतर बँक विचार लागले, तुमचं भाग भांडवल किती आहे, तुमचं ओन फंड्स किती आहे, हे सगळं समजून घेऊन त्या साखरेवरती पैसे द्यायचं त्यांचं चालल्यामुळं आम्हाला जनरल मीटिंगमध्ये ठराव करून आणि नंतर गव्हर्नमेंटचं परमिशन घेऊन आम्ही शेअर भांडवल दहाचं पंधरा हजार केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि दुसरं, काही लोक म्हणतात की तुमचं कोजन तुमच्या मालकीचं नाही, आमच्या मालकीचंच आहे, कोणी यावं कधीही बघावं, खुद्द अगदी स्वच्छपणानं आहे. पूर्वी विनय सावकार ऊर्जा मंत्री होते आणि त्या काळामध्ये कारखानदारांनी वीज निर्मिती करावं असं आव्हान त्यावेळेला केलं गेलं होतं आणि त्यावेळेला पैसे अडीचशे ते तीनशे कोटी रुपये फूड सिस्टीमनं करण्यासाठी आम्ही एका कंपनीला दिलं आणि त्या कंपनीनं आम्हाला ते तयार करून दिलं. आणि त्यावेळेला अट अशी होती की पंधरा वर्षानंतर ती परत घ्यायची, पण त्याच्या आधीच आम्ही गव्हर्नमेंटनं एक बावीस कोटी त्याच्यात शेअर भांडवलमध्ये गुंतवलं होतं, कंपनीनं देखील चाळीस पंचेचाळीस कोटी शेअर भांडवल गुंतवलं होतं आणि बाकीचे सगळे पैसे बँकेकडनं कर्ज घेऊन अडीचशे कोटीचा तो प्लॅन्ट उभा केला. आणि त्यानंतर आम्ही आठ ते दहा वर्षामध्ये आमच्या लक्षात आलं की हा प्लॅन्ट आमच्या ताब्यात घेतल्याशिवाय आमचे उत्पन्न वाढणार नाही, म्हणून आमच्या स्वतःच्या कारखान्याच्या भांडवलातनं त्या कंपनीचे अठ्ठ्याऐंशी हजार रुपये देऊन, अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये देऊन आमचे शेअर्स आमच्या ताब्यात घेतले. गव्हर्नमेंटचे जे शेअर्स होते त्याचे देखील पैसे त्यांना दिले, बँकेचं कर्ज देखील होतं, ते सगळं फॅक्टरीने फेडून आमच्या मालकीचे करून घेतले. काही अडचणी आहेत अजून, ती संस्था जी आहे ती मर्ज जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काही अडचणी आहेत. याचा अर्थ असा नव्हे की ही साखर कारखानदारीची नाही, ही साखर कारखानदारीचीच आहे. म्हणून काही गोष्टी <clears throat> लोक शंका करतात, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी खुलासा केलाय. दत्त कारखाना हा फक्त शेतकरी सभासदांचा आहे. शेतकरी सभासद हा कारखान्याचा मालक आहे. आम्ही विश्वस्त म्हणून तुम्ही आम्हाला निवडून दिलाय आणि त्या पद्धतीनं मोकळेपणानं शेतकऱ्यांचं हित साधण्यासाठी आम्ही काम करतोय. आमच्या कारखान्यामध्ये माती परीक्षण, पाणी परीक्षण, पाणी परीक्षण फुकट आहे. तुम्ही जर आज माती परीक्षण तपासायला एखाद्या लॅबमध्ये गेला तर एका शॅम्पलला अकराशे ते बाराशे रुपये घेतले जाते. इथं आम्ही कुठल्याही पद्धतीनं पैसे घेत नाही, आम्ही फुकट करून देतोय. पाणी परीक्षण, पाणी परीक्षणासाठी देखील सातशे ते आठशे रुपये बाहेर घेतलं जातं, इथं कुठल्याही पद्धतीनं घेतलं जात नाही. पाणी परीक्षण, पाणी परीक्षण करण्यासाठी इथं कुठेही सेंटर नाही. तुम्हाला जर पाणी तपासून घ्यायचं असेल तर ॲग्रिकल्चर विद्यापीठमध्ये जावं लागेल आणि तिथनं तपासून घ्यावं लागेल आणि त्याच्या देखील साठी चार्ज द्यावा लागेल. हे पण आपण फुकट करतोय. पाणी तपासून घ्यायचं कारण काय, आम्ही इथं का त्याचं निर्माण केलंय, पाणी तपासायचं एवढाच हेतू आहे. तुम्ही जी ऊसाची भरणी ज्यावेळा करताय त्यावेळेला तीन महिन्यानंतर पानं तपासायचं असतात. भरणी ज्यावेळा करतोय त्यावेळेला घातलेली खतं त्या पिकानं किती घेतलंय, अन्नांश किती आपण टाकला होता, त्यातल्या अन्न घटक त्या पिकानं किती घेतलंय, हे पानं तपासल्यानंतर लक्षात येतंय. आणि एखादी उणीव पडलेला घटक असेल, एखादा कमी पडलेला घटक असेल, तो जर मातीत मिक्स केला तर पाहिजे त्या पद्धतीनं पिकाची वाढ चांगली होते आणि उत्पादन चांगलं निर्माण होतंय. म्हणून आम्ही माती परीक्षणचं केंद्र तिथं चालू, पाणी परीक्षणचं केंद्र तिथं चालू केलंय आणि ह्याचा फायदा जवळजवळ वीस हजार शेतकऱ्यांनी आता घेतलाय आणि आतापर्यंत माती परीक्षण दीड लाख शेतकऱ्यांनी मातीचं परीक्षण करून घेतले आणि पंधरा हजार लोकांनी पाण पाणी परीक्षण करून घेतलेलं आहे. हे सगळं फुकट आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेलं आहे.
आणि नुसतं आम्ही माती परीक्षण, पाणी परीक्षण आणि पाणी परीक्षण करत नाही, तर त्यांना मार्गदर्शन देण्याचं देखील काम केलेलं आहे. आम्ही ज्या कारखान्यामध्ये पासष्ट शेती मदतनीस नेमलेले आहेत की तुमच्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन देऊन उत्पादन कसं वाढवता येईल, सेंद्रिय कर्ब कसा वाढवता येईल हे बघण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रयत्न आमचे चालू आहेत. सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आम्ही पालापाचोळा फेकू देत नाही शेतकऱ्यांना, ते कूट करून जमिनीत घालायला लावतो. त्यानंतर हिरवळीची खतं करायला सांगतो, त्यानंतर सेंद्रिय जी खतं असतील ती घालायला सांगतो, पेंडीचा वापर करायला सांगतो, देशी गाईचं शेणाचा, मुताचं, दुधाचं, ताकाचा वापर करून तुमचे उत्पादन कसं वाढेल, तुमच्या जमिनीतलं ह्युमस कसा वाढेल, त्याचप्रमाणे त्यामध्ये असणारे जीवाणू कसे वाढतील हे सगळ्या अंगानं शेतकऱ्यांना मार्गदर्शन देऊन त्यांचं उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करतोय. एक टक्का जिथं सेंद्रिय कर्ब गेलाय तिथं कवठे कुलनमध्ये एका शेतकऱ्याने एका एकरामध्ये एकशे साठ टन काढले. मी स्वतः पाच एकरमध्ये एकशे पंचावन्न टन ॲव्हरेजमध्ये काढलेला आहे. होऊ शकत नाही असं नाही. आम्ही शेतकऱ्यांना दोनशे टनाचं काढण्याचं उद्देश ठेवून त्यांना मार्गदर्शन करतोय. दोनशे टन निघणं अत्यंत सोपं आहे. त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन देतोय. तुम्ही पहिलं माती परीक्षण करून घ्या, त्यानंतर मशागत चांगली करा, तीन वर्षात एकदा सबसॉइलर मारा, त्यानंतर तुम्ही चांगल्या पद्धतीनं मशागत केल्यानंतर खतं टाकल्यानंतर सऱ्या किती सोडल्या पाहिजेत, किती फुटी सऱ्या सोडल्या पाहिजेत, किती फूट अंतरावरती रोप लागण केलं पाहिजे, हे सगळ्या अंगानं <clears throat> आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन देतोय आणि दोनशे टनाचं उत्पादन वाढीच्या दिशेनं प्रयत्न करतोय. आम्ही शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये उत्पादन वाढीसाठी देखील आम्ही सांगतोय, शेतकऱ्यांना सांगतोय पुढच्या वर्षी जर तुम्ही एक एकर लागण करायचं असेल तर यावर्षी तीन फाउंडेशनचं ऊस घ्या आणि पुढच्या वर्षी एक एकर लागण करा. अशा साध्या गोष्टी देखील तुम्ही म्हणाल तीन ऊसामध्ये कसं, तर मी तुम्हाला गणित सांगतो. तीन ऊस फाउंडेशनचं तुम्ही यावर्षी घ्यायचं आणि पुढच्या वर्षी एक एकर लागण करायची. तीन ऊस म्हणजे काय, एका ऊसाला जवळजवळ वीस ते पंचवीस डोळे असतात, पण मी इथं पंधरा डोळे धरले, पंधरा त्रिक पंचेचाळीस डोळे तीन ऊसाचे झाले. पंचेचाळीस डोळे एक एक सिंगल डोळ्याचं एक एक कांडी काढून तुम्ही सरीमध्ये लावा किंवा त्याचं रोप करून तुम्ही लावा, म्हणजे पंचेचाळीस डोळे तिथं लागले गेले. आणि एका डोळ्यापासून दहा महिन्यात दहा ऊस तयार होतात, दहा फुटवे दहा ऊस तयार होतात, म्हणजे तुमचे त्या सरीमध्ये चारशे पन्नास ऊस तयार झाले डॉक्टर साहेब. आणि चारशे पन्नास गुणिले तुम्ही जर पंधरा डोळे धरला, खरं म्हणजे वीस डोळे पंचवीस डोळे येऊ शकतात, पण पंधरा डोळे जर धरला तर सहा हजार सातशे चाळीस तुमचे डोळे होतात. आणि साडेचार फूट सरीमध्ये दीड फूट अंतरावरती एक जर रोप लावला तर सहा हजार चारशे रोपं बसतात. इथं तीनशे रोपं तुमची म्हणजे तुटाळीसाठी वापर करता येतं. अशा साध्या साध्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांना पटवून देतोय. वर्षातनं जून आणि जुलैमध्ये सर्व गावामध्ये जाऊन आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी सेमिनार घेतोय, चांगले तज्ज्ञ लोकांना बोलवतोय, मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करतोय. नुसतं ऊसाबद्दलच असं नाही, भाजीपाला असेल, इतर पिकं घेण्यासाठी देखील असेल, फेरपालट जमिनीचा कसा करायला पाहिजे. आणि त्यानंतर भाजीपाल्याचं उत्पन्न, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही मजरेवाडीमध्ये जावा, पंचवीस मुलं, तरुण मुलं एकत्र येऊन स्वतः काम करतात, शेती करतात. तर ह्या वेळेला एका शेतकऱ्यांना काकडीमध्ये तीन महिन्यात साडेसहा लाख रुपयाचे उत्पन्न मिळवलं आहे. अशा सगळ्या अंगानं शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणं, मार्गदर्शन देणं असं आम्ही कारखान्याच्या माध्यमातून करतोय. तुम्ही दत्त कारखान्याच्या आत आला, तुम्हाला झुणका भाकर केंद्र दिसेल. डॉक्टर आता मला म्हटले माडगं मी तीन चार वेळा पिऊन आलोय. माडगा अत्यंत म्हणजे जे शरीराला उपयुक्त आहे, माडगा असेल, आंबील असेल, ताक असेल आणि त्याचप्रमाणे झुणका भाकर आपल्या घरात जेवायला मिळेल अशा पद्धतीनं तिथं केलं जाते. त्याचा आस्वाद भरपूर लोक येतात, घेतात. त्यानंतर दत्त भांडारमध्ये जर तुम्ही गेला तर तिथं अत्यंत माफक दरामध्ये चांगलं माल, क्वालिटीचा माल निवडून पॅकिंग करून ठेवलं जात आहे. त्याचाही तुम्ही त्याचा समजून घेतला तर तुमच्या लक्षात येईल. पुढं मोठंच्या मोठं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर मुलं सकाळ संध्याकाळ व्यायाम करायला येतात आणि आम्ही तीन तिथं तीन प्रशिक्षक नेमलेले आहेत. त्यांना व्यायाम कसं करायचं, त्यांना व्यायामाची पद्धती कशा आहे, अशा पद्धतीनं शिक्षण देऊन पोलीस भरती कशा पद्धतीनं व्हायचं, मिलिटरी भरती करण्यासाठी काय लागतात. तुम्ही बघितला तर तिथे येणाऱ्या मुलापैकी एकशे ऐंशी मुलं पोलीस भरती झालेले आहेत, पंचवीस मुलं मिलिटरीमध्ये गेलेले आहेत आणि पाच ते सात मुलं मोठ्या अधिकारी पदावर गेलेले आहेत. त्यानंतर तिथं वाचनालय, वाचनालय एवढ्यासाठी ठेवलेलं आहे की लोकांनी यावं, वाचावं, सगळ्या अंगानं समजून घ्यावं, आपली दृष्टी बदलण्याचा प्रयत्न वाचण्यामधनं होतोय, आपण त्या पद्धतीनं करावं म्हणून तिथे ठेवलेलं आहे. तिथं कुस्तीचं मैदान आहे, त्या मैदानावरती मुली मुलं सगळी प्रॅक्टिस करायला तिथे येतात. आता तुम्ही अमृता पुजारीचं नाव ऐकलं असाल, देशात तिचं नाव गाजतंय. ती आमच्या दत्त कारखान्याच्या तालमीमध्ये तयार झालेली आहे आणि तिथल्या प्रशिक्षकांनी त्यांना अत्यंत पद्धतीनं चांगलं शिक्षण देऊन केलेलं आहे. पुढे तुम्ही बघाल नर्सरी आहे, नर्सरी अत्यंत देखण्या, अत्यंत स्वच्छ. तुम्हाला कुठल्याही फळबागाचे झाडं पाहिजे असेल तर तिथं चांगल्या माफक दरात आणि योग्य क्वालिटीचे तिथं दिलं जातंय. अशा पद्धतीनं तिथं I T I आहे, पॉलिटेक्निक आहे, आता डिग्री पण निघालेलं आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही मुलाकडं डोनेशन घेत नाही. जे सरकारनं माफक दर ठरवून दिलेल्या फीचे तेवढेच घेतले जातात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. वर्षातनं एक दोन वेळा आम्ही तिथं कॅम्पस घेतो आणि त्या कॅम्पसमधनं मुलं देखील भरपूर प्रमाणात बाहेर गेलेले आहेत, नोकऱ्या मोठ्या प्रमाणात त्यांना जागा मिळालेल्या आहेत, फॉरेनमध्ये देखील काही पोरं गेलेत. अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतोय. तिथं हॉस्पिटल आहे, डॉक्टरना माहिती आहे हॉस्पिटल अत्यंत चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. आम्ही एक दीड महिन्यापूर्वी सेवा सदन आणि आम्ही अशा पद्धतीनं काम करायला लागलोय की रोज एक तज्ज्ञ डॉक्टर तिथं यायला लागलाय. मग तो कॅन्सर असेल, पोटाचा असेल, किडनीचा असेल, अशा सगळ्या अंगानं एक एक डॉक्टर रोज तिथे येतात आणि त्यांचे मार्गदर्शन आपल्या पेशंटना मिळतं आणि माफक दरामध्ये त्यांचा औषध उपचार देखील करण्याची सोय त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही बघाल आमच्या तिथं कंपोस्ट खत चांगल्या पद्धतीनं तयार केलं जात आहे. त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रंट आहे, एन पी के आहे, सिलिकॉन आहे, गंधक आहे.
जे जमिनीला आणि ऊस उत्पादन वाढीसाठी जे लागणार आहे ते सर्वांगानं त्या खतामध्ये आहे. ते आठशे रुपये टनानं आम्ही खत देतोय माफक रेटमध्ये आणि एकरी दहा टन तुम्ही टाकावा अशी शिफारस देतोय. आणि ते टाकल्यानंतर तुम्ही दोन ते तीन वर्षांना सातत्यानं टाकत गेला तर तुमच्या जमिनीतला सेंद्रिय एक टक्क्यापर्यंत जातोय, तुमच्यातले जीवाणू चांगले वाढतात, ह्युमस चांगलं वाढतंय आणि पांढरी मुळी सुटायला जर तुमची पांढरी मुळी चांगली सुटली तर ऊसाचं असेल किंवा इतर पिकाचं असेल उत्पादन वाढतंय. म्हणून पांढरी मुळी सुटण्यासाठी देखील जे काही करावं लागतंय ते मार्गदर्शन देण्याचं काम आम्ही सातत्यानं दत्त कारखान्याच्या माध्यमातून करत राहतोय. पूर परिस्थितीत पुरात बुडलेला ऊस लवकरात लवकर कुठलाही सभासद असू दे नसू दे आम्ही आणलेला आहे, आणायचा प्रयत्न करतोय, पहिला नंबर देऊन त्यांना आणतोय. जळका कुठलाही ऊस असेल आमचा सभासद नसेल तरी त्याचाही ऊस आणलेला आहे. आम्ही पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतंय म्हणून त्याच्यासाठी देखील ते नुकसान टाळायला कसं येतंय हे बघण्यासाठी देखील आम्ही तज्ज्ञ डॉक्टर लोकांचे एक दिवसाचा सेमिनार घेतला आणि त्यात आमच्या मार्गदर्शन त्यांनी अशा पद्धतीने केलं की जिथं नदी येते, जिथं पाणी येऊन तुमचा ऊस बुडून नुकसान होतोय तिथं तुम्ही आंब्याचा प्रयोग करा, तिथं पेरूचा प्रयोग करा, तिथं लिचीचा प्रयोग करा. नसेल तर त्याच्यापेक्षा देखील आम्हाला असं सांगितलं गेलं की पूर येऊन गेल्यानंतर तुम्ही बीट लावा, चार महिन्याचं बीट आहे, बीटचं पीक येतंय आणि कारखान्याबरोबर आम्ही ह्या वर्षी प्रयोग केला आणि कारखान्याबरोबर ऊसाबरोबर त्याचं क्रशिंग केलं आणि त्याचं चाळीस ते पंचेचाळीस टन उत्पादन आलं आणि वर्षातनं दोन वेळा पीक घेतलं तर ऐंशी नव्वद टन उत्पादन त्याचं येतंय आणि ऊसा इतकी त्याची किंमत होती, कारण त्याच्यापासून साखर पण चांगली बनते, त्याची इथेनॉल बनायला देखील चांगलं असतं. अशा सर्वांगानं अभ्यास करून शेतकऱ्यांच्या हिताचं काम करण्याचा प्रयत्न करतोय. पण मागच्या वर्षी ज्यावेळेला बीटचं आम्ही बियाणं आणलं त्याच्यात जर्मिनेशनचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळं उत्पादन वाढलं नाही. म्हणून आदरणीय शरद पवार साहेबांशी चर्चा करून आम्हाला अशा चांगल्या पद्धतीचं बियाणं मिळवून देण्याचा प्रयत्न करा, कारण हे बियाणं आमच्या देशात होत नाही, हे बाहेरच्या देशातनं आणलं जातंय. मग आपल्या देशात बियाणं तयार करता येईल काय हे बघण्याची दृष्टी त्यांनी ठेवलेली आहे आणि त्या पद्धतीनं त्यांची विचार करण्याची दृष्टी आहे. दुसरं आम्ही सांगतो, पूर पडलेल्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना आवाहन केलं की तुमची शेती बुडलेली आहे, पाणी उतरून गेल्यानंतर तुम्ही शेतामध्ये जायचं, एखादा ऊस जरी शिल्लक चांगला राहिला असेल, सुरळीत राड जरी गेली असेल, त्याची पानं हिरवीगार चांगली असतील, असं ऊस शोधा आणि ह्या ऊसापासून बियाणं तयार करा असं सांगितलं गेलंय. आणि आम्ही आमच्या कारखान्याच्या माध्यमातून आमच्या शेती खात्याच्या लोकांना अशा फडात पाठवून देऊन ऊस आणले, त्याचं बियाणं तयार केलं आणि अर्धा एकर डॉक्टर साहेब त्याची लागण केली. पण मागच्या वर्षी पूर आला असल्यामुळे त्याचा काही आम्हाला कळलेलं नाही, तरी देखील आम्ही आता ह्या वर्षी एक एकर लावलेला आहे. चांगलं रसरशीत ऊस आहे, पेरं लांब आहे, हिरवंगार वाडा आहे, अशा पद्धतीचे करून ठेवलेले. आता जर पूर आला आणि बुडलं आणि ते जर चांगल्या पद्धतीने राहिलं तर त्याच्यापासून निर्माण होणारं बियाणं आम्ही पूरबाधित शेतकऱ्यांना देऊन त्यांचं उत्पादन कसं वाढेल अशा बघण्याच्या दृष्टीनं सर्वांगानं अभ्यास करून आम्ही शेती करण्याच्या शेतकऱ्यांना पाठबळ देतोय. कोरोनाच्या काळामध्ये देखील कोरोनाच्या तिथं शेल्टर काढून सर्वसामान्य गरीब लोकांना देखील मदत करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. सर्वांगाने जे करता येईल, सामाजिक असेल, कशा शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, सगळ्या अंगानं कारखाना हा शेतकरी सभासदाच्या मागं आहे, खंबीरपणे आहे. वेळच्या वेळी बिलं देतात, बिलं दिले जातात. चौदाव्या पंधराव्या दिवशी एफ आर पी प्रमाणे रेट दिला जातोय. तोडपीवाल्यांचे, कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे वेळेत दिले जातात. कामगारांचा पगार दहा तारखेला म्हणजे दहा तारखेला होतोय आणि सप्लायर बाकीचे जे कोणी लोक असतील त्यांचे पैसे वेळेत दिले जातात. मागच्या वर्षी आमची एफ आर पी अठ्ठावीसशे पन्नास निघत असताना आम्ही एकतीसशे रुपये शेतकऱ्यांना दिले गेले नाही. जे जे करता येईल, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं हित जपता येईल ते बघण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करतोय. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की काही पुढच्या कल्पना आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळे प्रयोग करण्याचे आहेत आणि ते प्रयोग करून शेतकऱ्यांचं हित कसं जपेल, त्यांचा फायदा कसं होईल हे बघण्याची दृष्टी ठेवून आम्ही इलेक्शनमध्ये तुमच्यासमोर आलेलो आहे. तुम्ही लोकांनी आम्हाला मतदान द्यावं, काम करण्याची संधी द्यावं, पाठबळ द्यावं, एवढीच मी सांगतोय. परत एकदा आम्ही विश्वस्त म्हणून आहे, मालक खरं तुम्ही आहे, तुमचा अधिकार आहे आणि तुम्ही आम्हाला विश्वस्त म्हणून पुन्हा परत काम करण्याची संधी निर्माण करून द्यावी एवढी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. नमस्कार.